हे पहा, मस्त मार्केटसारखी कुरकुरीत खस्ता dalmoth तयार झालेली आहे. पाहून वाटतच नाही की ही घरी केलेली आहे. ही dalmoth चवीला एक नंबर लागते. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मार्केटमध्ये मिळते तशीच खस्ता dalmoth सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे. आपण मिठाईच्या दुकानात ही dalmoth नेहमी पाहतो. आपल्याला वाटतं की ही बनवायला खूपच अवघड आहे, पण तसं नाही, ही बनवायला खूपच सोपी आहे. ही dalmoth अख्ख्या मसूरपासून बनवतात, त्यामुळे ही हाय प्रोटीन आहे. dalmoth खस्ता होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, त्यामुळे ही dalmoth खूपच छान खस्ता बनते. दालमोठमध्ये मी जे शेव वापरलेली आहे ती पण कशी करायची ते या रेसिपीमध्ये दाखवलेले आहे. ही dalmoth बनवताना हलवाईच्या सर्व टिप्स आणि ट्रिक यामध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही खस्ता dalmoth कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी मी दोन वाटी अख्खे मसूर घेतलेले आहे. वजनी हे मसूर आहे ना अर्धा किलो आहे. आपण हे मसूर आहे ना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चांगलं व्यवस्थित चोळून घ्या हे. आणखी दोन पाण्याने मी हे अख्खे मसूर धुवून घेणार आहे. तीन पाण्याने हे मसूर आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये परत पाणी घालून एक सात ते आठ तास ना भिजायला ठेवूया. रात्रभर भिजायला ठेवले तरीही चालेल. तुम्ही यामध्ये पाणी घालताना ना भरपूर पाणी घाला, कारण हे मसूर आहे ना फुलून चांगले आपले डबल होणार आहे. मसूर चांगले फुलण्यासाठी व खस्ता होण्यासाठी ना यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, तो म्हणजे हा बेकिंग सोडा. जो सोडा आपण भजी वगैरे करताना घालतो ना तोच सोडा घालणार आहे. एक अर्धा चमचा सोडा घालते मी याच्यामध्ये. सोडा घातल्यामुळे ना हे मसूर एकदम छान फुलतील आणि तळल्यावर पण ना एकदम कडक नाही लागणार, खस्ता लागणार अशी. हे मसूर सात ते आठ तास भिजून घेऊया. मसूर बघा इथे छान भिजलेला आहे. हा मसूर आहे ना एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. यामध्ये आपण सोडा घातला होता ना, त्यामुळे हा मसूर आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. मसूर आहे ना तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये ना पाणी नितळायला ठेवलेलं आहे. पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे बघा. एका कपड्यावर ना हा मसूर आपण एक अर्धा तास ना वाळवून घेऊया. पूर्ण कडक नाही वाळवायचा आहे आपल्याला, फक्त याच्यावरचं पाणी आहे ना ते सुकल्या गेलं पाहिजे.
एक अर्धा तास पंख्याखाली ठेवला तरीही चालेल. मसूर पंख्याखाली वाळत आहे ना तोपर्यंत आपण दालमोठला जी फिक्की शेव लागते ना ती आपण करूया. त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे बघा अर्धा किलो. हे सम्राट कंपनीचं घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी चालेल. फॉर्च्यूनचं मिळतं, हिरा बेसन आहे ना ते पण खूप छान आहे. हे बेसन आहे ना आपण गाळून घेऊया. बेसनामध्ये बऱ्यापैकी गाठी असतात, आपल्याला चांगलं प्लेन करून घ्यायचं आहे बेसन. मी इथं रेडीमेड बेसन घेतलेलं आहे, तुम्ही घरचं बेसन घेतलं तरीही चालेल, पण घरचं बेसन घेत असाल ना तर एकदम बारीक दळलेलं बेसनच घ्या तुम्ही, जाड नका घेऊ. पण माझा असा एक अनुभव आहे की बाहेरच्या बेसनाची शेव आहे ना एकदम मस्त बनते, बाहेर दुकानात मिळते ना तशीच शेव छान बनते. हे बेसन आहे ना सर्व मी चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालते, हळद जास्त नका घालू तुम्ही. एक अर्धा चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करून घेऊया. हे बेसन आहे ना आपण अर्धा किलो वजनी घेतलेलं आहे आणि कपानी मोजलं ना तर हा आपला मेजरमेंटचा कप आहे ना, या कपानी ना हे बेसन सहा कप बेसन भरलेलं आहे. शेव चांगली कुरकुरीत होण्यासाठी इथं मी कडकडीत तेलाचं मोहन घेतलेलं आहे. हे पोहे खाण्याचा चमचा आहे ना हा, हे पाच चमचे मी तेलाचं मोहन घेतलेलं आहे. हे तेल आहे ना आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी चमच्याने, लगेच हात नका घालू तुम्ही पिठामध्ये. आता तुम्ही हे तेल आहे ना सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्या. याच्याने ना आपली शेव आहे ना मस्त कुरकुरीत होईल, जशी बाहेर मिळते ना तशीच मस्त कुरकुरीत शेव बनेल. तेल आहे ना सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. पाणी एकदम नका घालू तुम्ही, कारण बेसनाला ना जास्त पाणी नाही लागत. बेसन बारीक असल्यामुळे हाताला खूपच चिटकतं, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मीडियम पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा पीठ मी ना व्यवस्थित मळून घेतलेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. एवढं पीठ मळायला ना मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे बघा. एवढं पाणी कमी जास्त लागू शकतं. बेसन आपलं कसं आहे ना त्याच्यावर पाण्याचं प्रमाण ठ-, डाळ जर जुनी असेल ना तर थोडं पाणी जास्त लागू शकतं आणि नवीन डाळीचं बेसन असेल तर पाणी कमी पण लागू शकतं. मिश्रण आहे ना एक दहा मिनिटं रेस्ट करायला ठेवते. दहा मिनिट झालेले आहे बघा पीठ रेस्ट करायला ठेवून. याला ना आपण थोडासा तेलाचा हात लावूया. आता बेसन ना आपल्या हाताला चिटकणार नाही.
आता आपण शेव करूया. त्यासाठी हा साचा आहे ना आपल्या, ह्याच्या तीन प्लेट आहे बघा. ही एकदमच बारीक आहे, जी पाणीपुरी वगैरे शेवला लागते ना तशी आहे. ही मीडियम आहे आणि ही जाड आहे. तर तुम्हाला कशी शेव आवडेल ना तर तसं तुम्ही साचा घेऊ शकतात. मी या चकतीने करणार आहे शेव, मीडियमनी करणार आहे. साच्याला ना मी आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये पीठ भरते. हे हाताने भरायला गेलं ना तर फार चिकट आहे हे पीठ, तर असं चमच्यानेच भरा तुम्ही पण. आणि पीठ भरताना ना जरा दाबून भरा, हवा नाही राहिली पाहिजे पिठामध्ये. हवा जर राहिली ना तर मग शेव पाडताना ना तुटते, एकसारखी येत नाही मग व्यवस्थित. असं दाबून व्यवस्थित भरा तुम्ही पीठ. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे बघा. शेव करताना ना तेल चांगलं व्यवस्थित गरम करून घ्या. आता आपण याच्यामध्ये शेव पाडूया. शेव पाडताना सुरुवातीला गॅस मोठा ठेवा तुम्ही. शेव पाडून झाल्यावर ना हा साचा आहे ना उलट्या साईडने फिरवला ना तर बंद होतं बघा पडणं हे. सुरुवातीला एक मिनिट आहे ना अजिबात झारा लावू नका तुम्ही. थोडासा कडक झाला ना तरच मग शेव ना पलटून घ्या तुम्ही. शेव बघा थोडी कडक झालेली आहे. आता आपण पलटून घेऊया आणि गॅस आहे ना मीडियम करूया. आता नेहमी टाकताना तुम्ही फुल गॅसवर शेव टाका आणि टाकल्यानंतर मीडियम गॅसवर शेव तळा. शेव आहे ना दोन्ही साईडनी छान कुरकुरीत झालेली आहे बघा. तर तो तेल आहे ना व्यवस्थित नितळून घ्या असं. शेव बघा आपली किती छान मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि शेव तळायला ना काहीच वेळ लागत नाही, खूप सोपी आहे आणि पटकन होते शेव ही तळून. एरवी पण तुम्ही ही अशी शेव करून ठेवली ना लहान मुलांना चुरमुऱ्याबरोबर खाण्यासाठी खूप छान आहे. चुरमुरे आणि ही शेव फिकी खूप छान लागतं मधल्या वेळात खाण्यासाठी. दिवाळीच्या फराळामधला तर सर्वात सोपा पदार्थ आहे शेव करणं. म्हणजे घरात खूप आवडते, मी नेहमी करते अशी शेव. पाणीपुरीबरोबर करू शकतो आपण ही शेव. याच पद्धतीने सर्व शेव आहे ना मी तळून घेते.
शेव बघा किती छान मस्त कुरकुरीत झालेली आहे बघा, अजिबातच तेलकट झालेली नाही आहे शेव आणि चवीला पण खूप छान झालेली आहे शेव. शेव तळून झालेली आहे आपली. तोपर्यंत आपले मसूर आहे ना ते पण चांगले वाळलेले आहे बघा, एक तासभर ना पंख्याखाली सुकवून घेतलेले आहे. आता आपण हे मसूर तळून घेऊया. मसूर तळताना तेल आहे ना चांगलं व्यवस्थित गरम करून घ्या, थंड तेलामध्ये ना मसूर नका टाकू. मसूर तळताना फेस भरपूर येतो तेलाचा, त्यामुळं तेल ना जरासं कमीच घ्या. कढईमध्ये अगदी अर्धे पाऊण कढई तेल नका घेऊ तुम्ही. आता आता या तेलाला बघा फेस किती आहे ना, हा फेस जाईपर्यंत आपल्याला मसूर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. मसूर व्यवस्थित तळले कसे ओळखायचे, हे मसूर आता कसे खाली बसलेले आहे ना, पूर्ण तळले गेल्यावर ना तेलावर तरंगतात असे मसूर, तोपर्यंत आपल्याला ह्यांना तळून घ्यायचं आहे. आणि तळताना मसूर ना एक सारखे सारखे हलवत राहा तुम्ही. ही dalmoth आहे ना चवीला खूप म्हणजे खूपच छान लागते. माझ्या घरात तर सगळ्यांना खूप आवडते. माझ्या माहेरी हॉटेल आहे ना, त्या आचार्याकडनंही मी ही dalmoth कशी करायची व्यवस्थित शिकून घेतलेली आहे बघा. या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगते ना, मी त्यांच्याचकडनं शिकलेली आहे. मसूर भिजू घालताना तुम्ही जरूर त्याच्यामध्ये जरा सोडा घाला, त्याच्यामुळं हे आपण मसूर आता तळून घेतो ना इतकं छान हलकं आणि कुरकुरीत होतं. तसंच जर तुम्ही केलं ना तर मग कडक लागते जराशी ही मसूर. ही माझ्या अनुभवातनंच मी तुम्हाला सांगते आहे. खूप मस्त लागते ही dalmoth चवीला. एकदा तरी या माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा dalmoth. आणि सोपी आहे बघा करायला. मसूर भिजवून घ्यायचा आणि फिक्की शेव पण सोपी आहे, सोपी पद्धत सांगितली आहे मी तुम्हाला शेव करण्याची. ते दोन्ही मिक्स करून त्याच्यामध्ये चटपटीत छान मसाले घातले की मस्त dalmoth तयार होते. हा मसूर आहे ना व्यवस्थित तळला आहे बघा. आता तेलावर ना असा वर आलेला आहे, असा वर मसूर आला ना तर तुमचा व्यवस्थित तळला आहे असा समजा. ही यामधली खूप महत्त्वाची टीप आहे. असं झाऱ्यातनं पूर्ण तेल नितळून घ्या असं व्यवस्थित. आणि इकडे पण मसूर आहे ना एका चाळणीमध्येच टाका तुम्ही. एक्स्ट्रा तेल आहे ना पूर्ण निघून जाईल व्यवस्थित. हे असं तुम्ही चाळणीवर ठेवा अशी मसूर तळल्यावर. याच पद्धतीने सर्व मसूर आहे ना व्यवस्थित तळून घेते.
मसूर पूर्ण तळून झालेला आहे बघा. चाळणीमध्ये काढला ना हा मसूर तर खाली बघा तेल ना भरपूर बऱ्यापैकी निघालेलं आहे. दालमोठमध्ये घालण्यासाठी हे मसाले घेतलेले आहे मी. भाजलेल्या जिऱ्याची पूड, धन्याची पूड, चाट मसाला, हे साधं मीठ आहे, हे हे काळं मीठ, बडीशेप आणि लाल तिखट. हा व्हिडिओ मी पुन्हा शूट करत आहे कारण जी माझी आधीची फाईल आहे ना ती करप्ट झालेली आहे. हे सर्व मसाले आहे ना आपल्याला दालमोठमध्ये घालायचे आहे. चवीपुरतं साधं मीठ, हे दोन्ही मीठ घाला तुम्ही, काळं आणि साधं, आणि एक चमचा चाट मसाला. जी पारंपरिक पद्धतीने dalmoth बनवतात ना त्याच्यामध्ये लिंबूचं फूल किंवा लिंबू सत्व आहे ना ते घालतात, पण ते जवळच जास्त झालं ना दाताखाली आलं तर खूप आंबट लागतं, म्हणून मी हा चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरीही चालेल. हे सर्व मिक्स करून घ्या व्यवस्थित मसाले. आपण थोडं टेस्ट करून परत मसाले थोडे थोडे घालू शकतो, सुरुवातीलाच एकदम नका घालू जास्त. ही dalmoth मी पारंपरिक पद्धतीने दाखवलेली आहे ना त्यामुळे मी याच्यामध्ये जास्त काही घातलेलं नाही आहे. नाही तर तुम्ही यामध्ये काजू बदाम तळून टाकू शकतात, शेंगदाणे पण तळून घातले तरीही चालेल. आता यामध्ये जी तळलेली शेव आहे ना ती पण घालून घेते. ही शेव आहे ना चवीला खूप म्हणजे खूपच छान झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही आहे आणि गाठी पण नाही झालेल्या आहे बघा या शेवमध्ये. शेव करताना जे पीठ आपण मळतो ना ते जास्त तुम्ही घट्ट पण मळू नका आणि पातळ पण मळू नका. हे मसूर आणि शेव आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता ही dalmoth आहे ना टेस्ट करून बघते मी, आणि काही कमी जास्त असेल तर परत वरण घातलं तरीही चालेल. dalmoth आपली पूर्ण तयार झालेली आहे. मी टेस्ट करून पाहिली ना याच्यामध्ये थोडं आमचूर आणि काळं मीठ आहे ना थोडंसं आणखीन घातलेलं आहे याच्यात. आता मी सर्व करून घेते. dalmoth चवीला खूप म्हणजे खूपच छान झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. हे बघा खूप छान झाली आहे चवीला. ही dalmoth आहे ना अशी झिपलॉकच्या बॅगमध्ये तुम्ही भरून ठेवली ना एक ते दोन महिने चांगली राहते, अजिबातच खराब होत नाही. एवढा या मिश्रणामध्ये जवळजवळ एक किलो dalmoth तयार झालेली आहे. तुम्हाला जर फूड बिझनेस करायचा असेल ना तर हे प्रमाण घेऊन तुम्ही करू शकता. आणखीन एवढी शेव पण उरलेली आहे बघा.
जी अर्धा किलो बेसनाची आपण बनवली होती ना, वापरली आणि बाकीची इतकी उरली आहे.
हे पहा, मस्त कुरकुरीत खस्ता dalmoth तयार झालेली आहे. ही dalmoth दिवाळीतच नाही तर एरवीही स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी आपण करू शकतो. माझ्या या पद्धतीने ही dalmoth एकदा तरी नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.